नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज नेहमी एका मंत्राचा जप करत असायचे. स्वामी समर्थ जो मंत्राचा जप करत असायचे तो मंत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तो मंत्र ऐकण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांनी मंत्राची अनन्यसाधारण शक्ती तुम्हा आम्हा लोकांना सांगितलेली आहे. या कलियुगामध्ये भगवान परमात्म्याचं नामस्मरण, स्वामींचं नामस्मरण हेच आपल्याला तारू शकतं. कलियुगातल्या माणसाचा नामस्मरणानेच उद्धार होऊ शकतो. स्वामी समर्थांनी आपल्या जीवनामध्ये अनेक लोकांना ही कृती करून दाखवलेली आहे. काही लोक बऱ्याच वेळेला नुसतं लोकांना सांगतात की तुम्ही नामस्मरण करा, पण स्वतः काही नामस्मरण करत नाही आहेत. पण आपले स्वामी त्यातले नव्हते. स्वतः देव अवतारी असूनसुद्धा स्वामी समर्थ महाराज नेहमी नामस्मरण करत असायचे, मंत्राचं कथन करत असायचे, नेहमी प्रभूचं स्मरण करत असायचे. पण त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत प्रभावी एक मंत्राचा जप ते नेहमी करायचे. ते नामस्मरण असं आहे, कृपया लक्ष देऊन ऐका आणि रोज सकाळ संध्याकाळ या मंत्राचा जप आपण करा, आपल्या जीवनामध्ये नक्की बदल घडेल. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हा भगवान शंकराचा मंत्र स्वामी नेहमी जपत असत, म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की या मंत्राचा जप आपण नक्की करा. नसेल जमत तर सकाळी आणि संध्याकाळी कमीत कमी 2 वेळेला हा व्हिडिओ संपूर्ण ऐका. नक्की आपल्या जीवनामध्ये बदल होईल आणि स्वामी आपल्यावरती कृपा करतील. धन्यवाद.